जय भीम मित्रांनो, मी गाणं म्हणालो. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, नको मला डाग डागिने असू द्या काळा मणी. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, नको मला डाग डागिने असू द्या काळा मणी. बघा एवढंच बोलले, मला येत नाही तेवढं गाणं, मी म्हणले एवढं. दररोजचं बघा पाणी द्यायला रात्री झोप नाही ना काय नाही. रात्री बारा वाजता यायचं, संध्याकाळी बाराला आलं का नाही सकाळी सहा आठ वाजेपासून पाणी द्यायचं. आता चार दिवस झालं बघा डोळे लाल होऊन झाल्या, तर झोप नाही ना काय नाही. सारखं पाणी द्यायचं, काय हरभरा हो काय हरभऱ्याला दिलं आणि हो का परत हो का इकडं हो का इकडं जुंधळा आहे, त्या जुंधळ्याला रात्रभर का जाळ लावायचं, हो का इथं तापायचं, जाळ लावून का उगाच बसायचं तापीत आणि करायचं पाणी द्यायचं. का करावं आता, तो का खंदायला गेल्या तर ते पाईप फुटल्या म्हणा खंदायला. तर दररोजचं आता दोघं तिघं चौघं जण येऊन आला रोजचं संध्याकाळी, संध्याकाळ टाईम बघा बाराच्या टायमाला दररोजचंच. झोप मोडलेल्या, झोप काय हिवाना झाल्या या पाण्यानं, एवढं संध्याकाळचा उगा त्रास. आणि बघा कसला आहे का अंधार किरीत, अंधारात बसावं लागत पाणी देत, असं झालं. का करावं बघा सूर्य सूर्य बघा कसला निघाला.